रामकृष्ण हरी. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आम्ही आई भगवतीची उपासना करीत आहोत. त्या निमित्तानं भजन स्तोत्राष्टक याचं चिंतन करत आहोत, गात आहोत आणि आठवण म्हणून काही भजनांचा आम्ही रेकॉर्ड करून ठेवत आहे. आज आम्ही परब्रह्मरूपिणी माते महालक्ष्मी जय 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 हे अत्यंत प्रसिद्ध असं गीत म्हणण्याचा प्रयत्न करणार आहे. भारताच्या अत्यंत सुप्रसिद्ध गायिका यांनी गायलेले आहे. आम्ही भजनामध्ये सहज जाईल अशा पद्धतीने गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. परब्रह्मरूपिणी माते महालक्ष्मी जय जय जय. परब्रह्मरूपिणी माते महालक्ष्मी जय जय जय. परब्रह्मरूपिणी
माते महालक्ष्मी जय जय जय. परब्रह्मरूपिणी माते महालक्ष्मी जय जय जय.
परब्रह्मरूपिणी माते महालक्ष्मी जय जय जय. सुखकारिणी भव दुःख निवारिणी, सुखकारिणी भव दुःख निवारिणी, पाप विनाशिनी जय जय जय. परब्रह्मरूपिणी माते महालक्ष्मी जय जय जय. परब्रह्मरूपिणी माते महालक्ष्मी जय जय जय. सुखकारिणी भव दुःख निवारिणी, सुखकारिणी दुःख निवारिणी,
पाप विनाशिनी जय जय जय.
परब्रह्मरूपिणी माते महालक्ष्मी जय जय जय.
परब्रह्मरूपिणी माते महालक्ष्मी जय जय जय.
ब्रह्मादिक तुझ ध्याते, गुण संकीर्तन करीते.
ब्रह्मादिक तुझ ध्याते, गुण संकीर्तन करीते.
ब्रह्मादिक तुझ ध्याते, गुण संकीर्तन करीते.
ब्रह्मादिक तुझ ध्याते, गुण संकीर्तन करीती.
सुरवर अवघे संकट काळी, सुरवर अवघे संकट काळी, तुझ्याच नामे तरती. भक्त जनावर निज छाया धरी, भक्त जनावर निज छाया धरी, हे भुवनेश्वरी जय जय जय. परब्रह्म रूपिणी माते महा
महालक्ष्मी जय जय
परब्रह्म रूपिणी माते महालक्ष्मी.
जय जय जय.
रत्नमण्यांची कांती राजस वदनावरती,
रत्नमण्याची कांती राजसवदनावरती.
रत्नमण्यांची कांती राजस वदनावरती.
रत्नमण्याची कांती राजसवदनावरती.
गरुडारूढ जगन्मातेची, गरुडारूढ जगन्मातेची भव्य शोभते मूर्ती. बैस येऊनी हृदय आसनी, बैस येऊनी हृदय आसनी, हे जग जननी जय जय जय. परब्रह्म रूपिणी माते महालक्ष्मी जय जय जय. परब्रह्म रूपिणी माते महालक्ष्मी जय जय जय. कनवरूपिणी जय जय जय. त्रिपुर सुंदरी जय जय जय.
प्रणवरूपिणी जय जय जय. त्रिपुर सुंदरी जय जय जय.
मूलाधार निवासिनी जय महालक्ष्मी जय जय जय. महालक्ष्मी जय जय जय. महालक्ष्मी जय जय जय. महालक्ष्मी जय जय जय.